रक्त तपासणी, लिपिड प्रोफाईल. मित्र हो, एक सोप्या भाषेत सांगितलेली ही माहिती मी आपल्यासाठी सादर करतोय. लेखक अनामिक आहेत, पण माहिती आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. मी निवेदक दत्ता सरदेशमुख. रक्त तपासणी, लिपिड प्रोफाईल. मित्र हो, रक्त तपासणी केल्यानंतर जो लिपिड प्रोफाईलचा रिपोर्ट येतो त्या रिपोर्टचा अर्थ एका अनोख्या पद्धतीनं समजावून सांगणारी एक सुंदर गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. बघा हां, रक्त तपासणीमध्ये जे कोलेस्ट्रॉल असतं आणि ट्रायग्लिसराईड, HDL आणि LDL हे आपण बघितलं असेल. तर हे काय आहेत? कल्पना करा की आपलं शरीर हे एक छोटंसं शहर आहे, सिटी आहे. या शहरातला मुख्य गुन्हेगार म्हणजे कोलेस्ट्रॉल आहे. त्याचे काही साथीदारही आहेत जे गुन्हेगारीत भाग घेतात. यातला मुख्य साथीदार म्हणजे ट्रायग्लिसराईड. त्यांचं काम म्हणजे रस्त्यावर फिरणं, गोंधळ निर्माण करणं आणि रस्ते अडवणं, ब्लॉक करणं. मित्र हो, आपलं हृदय हे या शहराचं सिटी सेंटर आहे. सगळे रस्ते हृदयापर्यंत जातात. जेव्हा गुन्हेगार म्हणजे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड यांची संख्या वाढते तेव्हा काय होतं? तेव्हा ते हृदयाच्या कामकाजात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्या शरीररूपी शहरात एक पोलीस दलसुद्धा आहे, ज्याला HDL म्हणतात. HDL हा एक चांगला पोलीस आहे जो गुन्हेगारांना पकडतो आणि त्यांना तुरुंगात म्हणजेच यकृतात, लिव्हरमध्ये पाठवतो. यकृत नंतर त्या गुन्हेगारांना पेशींच्या माध्यमातून शरीराच्या बाहेर टाकतो. मात्र एक वाईट पोलीसही आहे ज्याला LDL म्हणतात. तो सत्तेचा हव्यास धरून उलट गुन्हेगारांना तुरुंगातून सोडवतो आणि त्यांना परत रस्त्यावर आणतो. जेव्हा चांगल्या पोलीस म्हणजे HDLची संख्या कमी होते तेव्हा गुन्हेगार कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड आणि LDL हे सगळे मोकाट सुटतात, ज्यामुळं आपलं हृदयाचं शहर अस्थिर होतं. अशा शहरात राहायला कुणाला आवडेल? गुन्हेगारांना कमी करायचं आहे आणि चांगले पोलीस म्हणजे HDL वाढवायचे आहेत का?
मग काय करायला पाहिजे? तर आपल्याला चालणं सुरू करायला पाहिजे. खूप चालावं, खूप चालावं, जितकं शक्य आहे तितकं चालावं. प्रत्येक पावलाबरोबर चांगल्या पोलिसांची म्हणजे HDLची संख्या वाढेल आणि समस्या निर्माण करणारे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड आणि LDL कमी होतील. चालण्यामुळं तुमचं शरीररूपी शहर नवचैतन्य प्राप्त करेल. तुमच्या हृदयाचं सिटी सेंटर गुन्हेगारांपासून म्हणजे हार्ट ब्लॉकपासून सुरक्षित राहील आणि तुमचं हृदय निरोगी राहील. हृदय निरोगी राहील तर तुम्हीही निरोगी राहाल. म्हणून जेव्हा शक्य होईल तेव्हा चालायला सुरुवात करा. चला तर चाला, चाला. अहो, आपल्याकडे जे आहे त्याच्याबद्दल आभार मानण्याची सवय लावा. धन्यवाद दिल्यामुळं केवळ समाधानच नव्हे तर जीवनातल्या प्रत्येक चांगल्या गोष्टी वाढतात. माझ्या सर्व मित्रपरिवारानं सुखी राहावं, निरोगी राहावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं याच अपेक्षेसह थांबतो. रक्त तपासणी, लिपिड प्रोफाईल याविषयीची माहिती आत्ताच आपण ऐकलीत. लेखक अनामिक आहेत. निवेदक दत्ता सरदेशमुख. 8329730186.